नमस्कार रसिक प्रेक्षक, S Rajvansh six eight one या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. पुणे आकाशवाणीवरती जेव्हा मी लहान होतो आणि रेडिओ हे माध्यम असायचं, आम्ही ते ऐकायचो. सकाळी वडील ते रेडिओ लावायचे आणि भक्तिसंगीत सुरू व्हायचं. आणि त्या लहान वयामध्ये एक गाणं नेहमी कानावर पडायचं आणि मंत्रमुग्ध व्हायचो मी. ते गाणं ऐकल्यानंतर एक वेगळीच प्रसन्नता निर्माण व्हायची. ते भक्तिगीत खरोखरच ज्या पद्धतीने गायलं गेलं होतं, लिहिलं गेलं होतं, संगीतबद्ध केलं होतं, ते खरोखर कौतुकास्पद होतं. ते भक्तिगीत म्हणजे रंगला रे हरी यमुना किनारे. याचं याचे जे भक्तिगीताचे गीतकार आहेत उमाकांत काणेकर यांनी ज्या पद्धतीने लिहिलेलं आहे, श्रीकांत ठाकरेजींनी संगीतबद्ध केलेलं आहे आणि महेंद्र कपूरजी यांनी जो आवाज लावलेला आहे तो आजही मनामध्ये एक मनमोहतो, रुंजी घालतो, अतिशय भक्तिरूपात घेऊन जातो. असे गाणं रंगला रे हरी यमुना किनारे. तर मी या सर्वांना नमस्कार करून आपल्यासमोर हे गीत सादर करीत आहे. आशा करतो या गीताचा आनंद आपणही तसाच घ्यावा. आता हे मी जे करतोय ते कुठलं संगीत वगैरे नाही आहे, याला मी आपल्यासमोर गुणगुणण्याचा प्रयत्न करतोय माझ्या आवाजामध्ये. आणि माझा एवढाच प्रयत्न राहील की हे गाण्याचं जे जे महत्त्वपूर्ण गाण्याचं जे ज्या पद्धतीने मनमोह होतं ते आपल्यापर्यंत पोहोचवावं आणि आपणही गाण्याचा आनंद घ्यावा, म्हणून हे गा गाणं मी गुणगुणण्याचा प्रयत्न करतो आहे. आशा करतो हे गाणं आपल्याला आवडेल. तर हे गाणं आहे रंगला रे हरी यमुना किनारे. रंगला रे हरी यमुना किनारे, रंगला रे हरी यमुना किनारे, रंगात न्याला गोकुळच्या नारी, रंगला रे हरी यमुना किनारे, रंगला रे हरी यमुना किनारे.
गोपी संगे श्याम दंगला, आ आ गोपी संगे श्याम दंगला, यमुनेचा ओघ थांबला, होऊनिया धुंद बासरी रवाने, कौतुक पाही वसुंधरा सारी, रंगला रे हरी यमुना किनारी, रंगात नाल्या गोकुळच्या नारी, रंगला रे हरी यमुना किनारी. रंगून जाता दिसे आगळी, आ रंगून जाता दिसे आगळी, श्रीरंगाची मूर्ती सावळी, लावूनिया छंद उभ्या गोकुळाला, लावूनिया छंद उभ्या गोकुळाला, विसरला भान देव चक्रधारी, रंगला रे हरी यमुना किनारी, रंगात नाल्या गोकुळच्या नारी, रंगला रे हरी यमुना किनारी, रंगला रे हरी यमुना किनारी. अशा पद्धतीने हे भावगीत मी आपल्यासमोर सादर केलेलं आहे. हे मला खूप आवडायचं. आशा करतो हे भावगीत आपल्याला आवडलं असेल. आपण ऐकाल, याचा आनंद घ्याल, स्वाद घ्याल आणि इतरांनाही आनंद हा पोचवाल. आणि माझं हे चॅनल आपण लाईक आणि सबस्क्राईब कराल अशी विनंती करतो. धन्यवाद.